सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे भारताचे दुसरे व्यक्ती बनलेले आहे. याआधी याआधी देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सलग तीनदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. अशा परिस्थितीत भारतातील खासदार, पंतप्रधान, राष्ट्रपती यांना पगार किती असतो व त्यांना कोणत्या सुविधा मिळतात हे जाणून घेऊया. नमस्कार, मी कल्पेश आहिरे स्वागत करतो तुमचं आमच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आहिरे सर. मित्रांनो, व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. यामध्ये मोजून तुमचे पाच दहा सेकंद जातील, पण याच्याने आमच्या चॅनलला खूप मोठं इन्स्पिरेशन, खूप मोठं मोटिवेशन भेटतो. धन्यवाद. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मासिक वेतन एक लाख सहासष्ट हजार रुपये भेटतो. यामध्ये मूळ वेतन पन्नास हजार रुपये, खर्च भत्ता तीन हजार रुपये, संसदीय भत्ता पंचेचाळीस हजार रुपये व दैनिक भत्ता दोन हजार रुपये. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विविध सुविधा भेटतात. अधिकृत सरकारी निवासस्थान, एस पी जी सुरक्षा, सरकारी वाहने आणि एअर इंडिया वनचे विशेष विमान यासारख्या सुविधा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मर्सिडीज बेन्झ एस सहाशे पन्नास या कारमध्ये फिरतात. बुलेट प्रूफ आहे. इवन या कारवरती ए के फोर्टी सेवन या रायफलचा पण प्रभाव पडत नाही. आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना मासिक वेतन एकूण पाच लाख रुपये आहे. दोन हजार अठरापर्यंत हे वेतन फक्त दीड लाख रुपये होतं, त्यानंतर हे वाढवून पाच लाख रुपये करण्यात आलं. त्याचसोबत देशातील उपराष्ट्रपती यांना चार लाख रुपये प्रतिमाह पगार भेटतो. दोन हजार अठरापर्यंत त्यांना एक लाख पंचवीस हजार इतका पगार भेटायचा. खासदारांच्या पगाराबद्दल बोलायचं ठरलं तर विशेष गोष्ट म्हणजे खासदारांना दरमहा एक लाख रुपये भेटतो. याशिवाय दैनिक भत्ताही भेटतो. त्याचसोबत संसदेच्या कोणत्याही अधिवेशन व संसदीय बैठकांना प्रतिदिवस दोन हजार रुपये व रस्ता प्रवास भत्तामध्ये सोळा रुपये प्रति किलोमीटर अशा प्रकारचा भत्ता त्यांना दिला जातो. खासदारांना दरमहा पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मतदारसंघ भत्ता भेटतो आणि स्टेशनरी टपालसाठी पंधरा हजार रुपये दरमहा भेटतात. त्याचसोबत त्यांना चौतीस विमानाचा प्रवास त्यांना व त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना फ्री आहे. अशा प्रकारच्या सुविधा खासदारांना मिळतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की देशातील पंतप्रधान, राष्ट्रपती, खासदार यांना पगार किती असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे, महत्त्वाची आहे. मी कल्पेश आहिरे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.